आज आपण अमित भानुशाली म्हणजेच अर्जुन याच्याबद्दल एक अशी गोष्ट सांगणार आहोत की जी तुम्ही कधीच ऐकली नव्हती. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये अर्जुन हार्ट नक्की करा. पडद्यावर स्टायलिश, आत्मविश्वासू आणि शांत स्वभावाचा दिसणारा अर्जुन रिअल लाईफमध्ये नेमका कसा आहे, त्याचा संघर्ष, त्याची मेहनत आणि आजवरचा प्रवास काय सांगतो हे जाणून घेतल्यावर तुम्हालाही नक्कीच प्रेरणा मिळेल. ठरलं तर मग या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेला अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली. अमित यांचा जन्म 19 मार्च 1981 रोजी झाला आणि आज ते 45 वर्षांचे आहेत. सुरुवातीपासूनच स्वतःला वेगळं सिद्ध करण्याची जिद्द त्यांच्या स्वभावात होती. त्यांनी MBAपर्यंत शिक्षण पूर्ण केलं, पण कॉर्पोरेट करिअरपेक्षा त्यांना आकर्षण होतं ते मॉडेलिंग आणि अभिनयाकडे. सुरुवातीला अनेक ऑडिशन्स, छोट्या संधी आणि प्रतीक्षेचे दिवस त्यांनी अनुभवले, पण हार न मानता सातत्याने स्वतःवर काम करत राहिले. हळूहळू त्यांच्या व्यक्तिमत्वाची झलक इंडस्ट्रीला दिसू लागली आणि मॉडेल म्हणून सुरुवात केलेल्या अमित यांनी अभिनय क्षेत्रातही स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. 2022मध्ये आलेल्या एका प्रसिद्ध मालिकेमुळे त्यांना विशेष लोकप्रियता मिळाली आणि त्यानंतर ठरलं तर मग मधील अर्जुन हे पात्र त्यांच्या करिअरमधील महत्त्वाचं वळण ठरलं. उंची तब्बल 6 फूट, फिटनेसची काळजी घेणारी लाईफस्टाईल आणि स्क्रीनवरचा आत्मविश्वास यामुळे प्रेक्षक त्यांच्याकडे सहज आकर्षित होतात. रिअल लाईफमध्ये अमित खूप साधे आणि कुटुंबाला प्राधान्य देणारे व्यक्तिमत्व आहेत. ते विवाहित असून त्यांच्या पत्नीचं नाव श्रद्धा भानुशाली आहे आणि आपल्या कुटुंबासोबत शांत आयुष्य जगत आहेत. निळा आणि काळा हे त्यांचे आवडते रंग आहेत, तर ट्रॅव्हलिंग आणि ट्रेकिंग हे त्यांचे आवडते छंद आहेत. थायलंड आणि श्रीलंका ही त्यांची आवडती पर्यटन स्थळं आहेत, जिथे ते मोकळ्या वेळात फिरायला जातात. खाण्याबाबत बोलायचं झालं तर पास्ता आणि कपकेक हे त्यांचे फेवरेट पदार्थ आहेत. सोशल मीडियावरही त्यांची लोकप्रियता झपाट्याने वाढत असून इन्स्टाग्रामवर जवळपास 1,99,000 फॉलोअर्स त्यांना फॉलो करतात. एका एपिसोडसाठी ते अंदाजे 21,000 रुपये मानधन घेतात आणि त्यांची एकूण नेटवर्थ सुमारे 80 ते 90 लाख रुपयांच्या आसपास असल्याचं सांगितलं जातं. हिंदू धर्मावर श्रद्धा असलेले अमित भानुशाली आज मॉडेल आणि अभिनेता म्हणून इंडस्ट्रीत स्वतःचं स्थान मजबूत करत आहेत. पडद्यावर दिसणारा अर्जुन जितका दमदार वाटतो, तितकाच अमित यांचा रिअल लाईफ प्रवास मेहनत, संयम आणि सातत्याने पुढे जाण्याची प्रेरणा देणारा आहे. जर तुम्हाला अर्जुनचं हे रिअल लाईफ रहस्य आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये अर्जुन हार्ट लिहा आणि अशाच मराठी सिरियल अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.